नेवासा मार्केट यार्डमध्ये शिवजयंतीचा जल्लोष. मधमेश्वर युवा प्रतिष्ठानच्या वतीने शिवरायांना दिमाखदार अभिवादन. नेवासा शहरातील मार्केट यार्ड परिसरात मधमेश्वर युवा प्रतिष्ठान मित्रमंडळ यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला शहरातील मान्यवर, पोलीस प्रशासन, नगरसेवक, उद्योजक, पत्रकार तसेच मोठ्या संख्येने शिवप्रेमी उपस्थित होते. या कार्यक्रमात नगराध्यक्ष डॉक्टर करणसिंग घुले यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत कार्यक्रमाचे सूत्रसंचालनही केले. यावेळी ऋषिकेशनाथ महाराज यांच्या हस्ते शिवरायांच्या विचारांचे प्रबोधन करण्यात आले. तसेच नेवासा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी शिवरायांचे विचार आत्मसात करून कायद्याचे राज्य निर्माण करण्याचा संदेश दिला. कायदा व सुव्यवस्था राखणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे, कायद्याचा आदर करा, असे आवाहन त्यांनी उपस्थितांना केले. याप्रसंगी नगराध्यक्ष डॉक्टर करणसिंग घुले यांनी मार्केट यार्ड परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारण्यात येणार असल्याची घोषणा करून शिवप्रेमींमध्ये नवचैतन्य निर्माण केले. कार्यक्रमात शिवरायांची आरती व अभिवादन ऋषिकेशनाथ महाराज, पोलीस निरीक्षक महेश पाटील, नगराध्यक्ष डॉक्टर करणसिंग घुले, गटनेते महेश लोखंडे, नगरसेवक कृष्णा परदेशी, पत्रकार बादल परदेशी, सुशील धायजे, बंडू शिंदे, प्रभाकर काका शिंदे, पप्पू परदेशी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उद्योजक प्रभाकर काका शिंदे यांनी शिवरायांचे विचार मांडत सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या. तसेच या कार्यक्रमाला ॲडव्होकेट आगळे, बिट्टू लष्करे, नारायण लष्करे, नगरसेवक अंकुश मस्के, नगरसेवक प्रवीण सरोदे, सूरज परदेशी, प्रसाद चौधरी, संदीप मस्के, गोविंद चव्हाण, रिकी शेख, गणेश मिसाळ, राम शिंदे, बाळू नवशे, गौरव जाधव, विशाल धोंगडे, सचिन पोकळे, वैभव आघाडे, दत्ता आहेर, भैया गरुड, कुणाल गोसावी, आदेश अहेर, अजय चौहान, अथर्व मोरे, निखिल मोरे, बबलू गोसावी, शुभम दगडे, पप्पू मिसाळ, आकाश परदेशी यांच्यासह असंख्य शिवभक्त उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मधमेश्वर युवा प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. संपूर्ण परिसर छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीरामच्या घोषणांनी दुमदुमून गेला.
या जयंतीच्या निमित्तानं युवक वर्गाला एक योग्य दिशा देण्यासाठी या ठिकाणी आपल्यामध्ये आपले सर्वांचे आधारस्तंभ, नेवासा तालुक्याचं प्रखर नेतृत्व, पंचगंगा उद्योग समूहाचे सर्वेसर्वा आदरणीय प्रभाकर काका शिंदे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं आणि आदरणीय ऋषीनाथ महाराज, त्याचबरोबर आपले कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक आदरणीय महेशजी पाटील साहेब आणि प्रभाकर काका शिंदे आणि उपस्थित सर्व नगरसेवक तसेच सर्व मान्यवर यांनी शिवछत्रपतींची या ठिकाणी पूजन करून, आरती करून ही शिवजयंती संपन्न करावी अशी मी त्यांना विनंती करतो.
छत्रपती आपणा सर्वांचा आराध्य दैवत रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी होत आहे. या जयंतीनिमित्त उपस्थित असलेले आपले सर्वांचे आदरणीय गुरु महाराज, त्याचप्रमाणे पंचगंगा उद्योग समूहाचे प्रभाकर काका शिंदे साहेब, प्रथम नगराध्यक्ष घुले पाटील आणि इतर सर्व सदस्य, आपणा सर्वांना या जयंतीच्या निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या निमित्त प्रशासनाच्या वतीने एक आवाहन करतो की छत्रपती शिवाजी महाराजांना जे रयतेचं राज्य अपेक्षित होतं, म्हणजे कायद्याचं राज्य अपेक्षित होतं, तिथं कुणीही अन्याय, अत्याचार, जुलमाला थारा नव्हता. तर आजच्या लोकशाही जमान्यामध्ये जे कायद्याचं राज्य त्यांना अभिप्रेत आहे, त्यासाठी सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करावं अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. आणि जे पूर्वीचे अन्याय, अत्याचार, जुलूम झाले, आधी अनेक बाहेरच्या देशातून आक्रमण झाली, इथं अनन्वित अत्याचार, छळ चालू होते, त्यावेळेस समाजाचं संरक्षण.
शिवाजी महाराज की जय! भवानी! छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की. आज आपल्या या मधमेश्वर नगर, मधमेश्वर यार्ड या ठिकाणी स्वामी विवेकानंद चौकामध्ये सुंदर असं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवाचं आणि आरती.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या maharshtra news Prince या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.